नमस्कार मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडत आहे, चिंचाळे केसरी. मित्रांनो, या मैदानासाठी सर्वच टॉप नंदी, टॉप पायऱ्या सज्ज झालेत, पण विठ्ठलाचा तेजा, दिवाण्या, भुंगा यांचे काय अपडेट आहे? आणि मित्रांनो, तेजा या मैदानामध्ये पळताना दिसेल का? भुंगा सज्ज आहे, पण कोणासोबत पळेल? दिवाण्यांचं काय नियोजन असेल? त्याआधी मित्रांनो, आपण पाहूया की विठ्ठलाने एक नवीन खरेदी केली आहे. 6 ते 7 महिन्याचं वासरू आहे, आदत खोंड आहे आणि नक्कीच त्याचं नाव तर काय विठ्ठलाने अजून सांगितलं नाही, किंमतसुद्धा सांगितलं नाही, पण त्यांनी सांगितलं आहे की अजय शेठ यांचा आता वाढदिवस जवळच येतो आहे आणि त्यांना गिफ्ट म्हणून हे वासरू खरेदी केलेलं आहे. तर नक्कीच विठ्ठलांचं आणि अजय शेठ कलेढोण यांचं नाव नक्कीच पुढच्या काळात हे करेलच. आता तेजाचं नियोजन काय असेल? तेजा आणि चिंचा केस मैदान पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, तेजाच्या पायाला लागले, त्यामुळेच तेजा या मैदानामध्ये पाहताना नाही दिसणार. दिवाण्याचं काय? तर दिवाण्याच्या मित्रांनो अजून तर काय अपडेट नाही, पण नक्कीच दिवाण्या पाहताना दिसेल का नाही बघूया. त्यानंतर भोंगाचा पायर नक्की कोण असेल? तर मित्रांनो, भोंगा सज्ज आहे आणि भोंगासोबत आपल्याला वेगाशेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा पाहताना दिसणार. तर नक्कीच मित्रांनो, भोंगा आणि सर्जा सज्ज आहेत चिंचा केसरी मैदान गाजवण्यासाठी आणि विठ्ठलाची एक नवीन खरेदी झाली आणि ते जे आपल्याला पाहताना नाही दिसणार. चालतं, मग भेटू पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.